नमस्कार मंडळी, मी हर्षदा, Harshada's kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत स्टफ पापलेट. चला तर आता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. पापलेट आपण कापून घेणार आहोत. आता आधी मी हे पंख आहेत ते कापून घेते दोन्ही साईडचे. हे बघा अशा पद्धतीने. नंतर हे साईडचे जे पंख आहेत ते देखील आपण आता कापून घेणार आहोत. हे बघा असे कापून घ्यायचे तर आपल्याला. नंतर आपण शेपटी जर तुम्हाला हवी असेल तर ठेवू शकता, पण शेपटी देखील मी कापून घेते. आणि आता साईडने असं चीर देते, म्हणजे आपण पॉकेट करणार आहोत ना, म्हणजे आपल्याला स्टफ करायचे आहेत म्हणून असं चीर देते अगदी हळूवारपणे. आणि मग आतमध्ये सुरी घुसवायची आणि अशा पद्धतीने आपण पॉकेट करून घ्यायचं आहे. हे बघा आपला पॉकेट रेडी झालेला आहे. आणि आता आतमध्ये घाण आहे ना ते सगळे आपल्याला काढून घ्यायचे त्याच्या आतून. हे बघा अशा पद्धतीने खेचून खेचून थोडी काढून घ्यायचं. हे बघा सगळं ते मोकळं करायचं पॉकेट. आणि अशा पद्धतीने दोन्ही पापलेटं मी कापून घेत आहे. आणि हे वरून चिरा द्यायच्या, म्हणजे ह्याच्यामध्ये आपला जरा मीठ मसाला जे आपण करणार आहोत ना ते सगळं व्यवस्थित त्याच्या आणि पापलेटला लागेल म्हणून हे आपण अशा चिरा पाडून दोन्ही साईडला घेणार आहोत. तर मी क्रॉस असं काढते, मला अशा क्रॉस आवडतात, असं सरळ करण्याविषयी असे जरा क्रॉस काढलं जरा छान वाटतात ना, म्हणून. आता आपण इथे मी पापलेट घेतलेले आहेत. हे बघा असे छान कापलेले पण आहेत, तुम्ही पाहिलं असेल आणि स्वच्छ धुवून देखील घेतले. आपण 2 पापलेट स्टफ करणार आहोत म्हणून अशा पद्धतीने कापलेत आणि बाकीचे आपण असेच फ्राय करणार आहोत. आणि हे डोके पण घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी. त्याच्यासाठी इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. सॉरी, इथे मी 1 चमचा कोकमाचा आगळ घेतलेला आहे. तुम्ही जर लिंब वापरलात तरी देखील चालेल. ही आहे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट अर्धा चमचा. ते आपण छान असं लावून घेऊया याला. पूर्ण मसाले आपण मच्छीला लावून घेऊया. ह्या चिरा ज्या मारलेल्या आहेत त्याच्यामध्ये पण आपण मसाला थोडासा घुसवायचा, म्हणजे छान टेस्ट पण येते आणि लागतं पण छान, म्हणजे मुरतं छान असं. तर पापलेट आपण दोन्ही साईडने लावून घेऊया मस्त असं. आणि आतमध्ये देखील भरूया. अशा पद्धतीने आतमध्ये देखील छान जेवढा आपला हात जाईल तेवढं भरून घ्यायचं. हे डोके पण छान लागतात फ्राय करून, तुम्ही नक्की ट्राय करा.
म्हणजे सगळा मसाला लागलेला आहे आपला छान. आता मी हे 15 मिनटं ठेवून देते बाजूला. स्टफिंग भरण्यासाठी मी इथे कोलबीचा वापर करणार आहे. ही बारीक कोलबी आहे, तुम्ही कर्दी देखील वापरू शकता. आता मी ह्याचे ना तुकडे करते, म्हणजे भरायला आपल्याला व्यवस्थित पडेल. आपण हे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. कोलबी आहे, त्याचा धागा वगैरे मी काढलेला आहे थोडंसं असं, हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या कोलबीचं तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही अख्खे केले तरीही हरकत नाही, काहीच हरकत नाही. पण पापलेट जर आपण पलटी मारतो जेव्हा फ्राय करताना तेव्हा ते त्याच्यातून कोलब्या बाहेर येतील ना, म्हणून मग मी हे तुकडे करून घेते. हे पहा, आपले सगळे छान तुकडे करून झालेले आहेत. चला तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आपली कढई मस्त तापलेली आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. याच्यामध्ये आपण 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 1 कांदा आणि 1 मीडियम साईजचा टॅमॅटो घेतलेला आहे कापून. आता मी पहिला लसूण घालते याच्यामध्ये, मिरची थोडा आपण परतून घेऊया छान, आणि लगेचच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा लालसर होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोबतच आपण टॅमॅटो देखील घालून घेऊया. आपण 1 चमचा मीठ घालून घेऊया, म्हणजे टॅमॅटो टाकल्यानंतर लगेच शिजला जाईल, म्हणून आपण मीठ देखील सोबतच घालून घेणार आहोत. छान असं मीठ अगदी परतून घ्यायचं आपल्याला. मीठ टाकल्यामुळे लगेच कांदा आणि टॅमॅटो शिजला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकून घेते. अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. 1 चमचा आपण मसाला घालून घेणार आहोत. पाव चमचा आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट मी मगाशी घालायला विसरले, म्हणून आता घालते. आपण छान हे मिक्स करून घेऊया. मीठ तर आपण आधीच टाकलं होतं. मसाले टाकल्यानंतर आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे. 1 मिनिटभर आपण परतून घ्यायचे मसाले. कोथिंबीर पण घालते याच्यासोबतच, म्हणजे छान टेस्ट येते. आता ही आपण कोलबी जी आपण बारीक कापून घेतली ती पण घालून घेऊया. सगळ्या कोलबीला आपला मसाला लागला पाहिजे म्हणून असे छान परतून घेऊया.
आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस स्लोवर आपण 2-3 मिनटं शिजवून घेऊया. 2-3 मिनटं झालेले आहेत आपले, झाकण काढून बघते मी. हे बघा, मस्त असं पाणी सुटलेलं आहे आपल्या कोलंबीला. आता आपण पुन्हा 5 मिनटं झाकण मारून ठेवून देऊया. आणि कोलंबी हे कोकमाचे 3 टापं आहेत ते घालून घेते याच्यातच. आपले 5 मिनटं झालेले आहेत, बघूया आपण झाकण काढून. आता एक नंबर सुगंध सुटलेला आहे मैत्रिणींनो, एक नंबर झालेली आहे कोलंबी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा आता परतून झालेले आहे. आता मी याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालताना अजिबात कंजूसी करायची नाही. आणि आता आपण परतून गॅस बंद करून घेऊया. इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा आपला घरगुती लाल मसाला, हे सगळं घालून म्हणजे तुकडे आपण तळताना रवा आणि तांदळाचं पीठ वापरतो ना, त्याच्यासाठी मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपली 15 मिनटं झालेले आहेत. पापलेट मॅरिनेशन अगदी छान झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण हे पॉकेटमध्ये कोलंबी जी आपण फ्राय करून घेतली ना कोलंबी मसाल्यासारखी, ते आपण व्यवस्थित दाबून दाबून त्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने व्यवस्थित भरून घ्यायचं. आता मी परत दुसरा देखील मी दाखवते. आपण 2 पापलेटच भरून घेणार आहोत आणि बाकीचे आपण साधे तळून घेणार आहोत. दोन्ही पापलेट व्यवस्थित असे भरून झालेले आहेत आपले. हे बघा पाहू शकता मस्त असे भरून झालेले आहेत. हे बघा पापलेट आपले भरून झालेले आहेत. आता मी तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. आणि तांदळाचं पीठ आपण भरपूर असं केलेलं, पण जेवढं आवश्यक आहे पापलेट तळण्यासाठी तेवढंच मी वापरणार आहे, बाकीचं आपण ठेवून द्यायचं. व्यवस्थित ते राहतं पीठ असं व्यवस्थित अगदी छान आपण पीठ लावून घेणार आहोत व्यवस्थित रवा आणि पीठ. तुम्हाला जर रवा नको असेल तर नुसतं पिठाने पण करू शकतो किंवा रव्याने देखील नुसतं करू शकतो. आणि व्यवस्थित अगदी दाबून दाबून आपण पीठ लावून घ्यायचं आहे पापलेटला, म्हणजे व्यवस्थित स्टफिंग पण त्याच्यातून बाहेर पडणार नाही आहे.
आणि हलक्या हाताने तव्यामध्ये ठेवून द्यायचं प्रेमाने अगदी. दुसरा पण आपण तशाच पद्धतीने पीठ लावून ठेवून देत आहोत. अगदी 5 मिनटं एक साईड व्यवस्थित खरपूस झाल्याशिवाय दुसरी बाजू पलटी मारायची नाही आहे आपल्याला, नाहीतर ते सगळं बाहेर पडेल आणि पापलेट व्यवस्थित शिजणार देखील नाही. ही बाजू 5 मिनटं आणि ती बाजू 5 मिनटं अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे डोके आहेत ते मला खूप आवडतात म्हणून मी ते साईडला ठेवले आहेत. ते पण फ्राय करून खूप छान कुरकुरीत लागतात असे अगदी आपले झालेले आहेत. 5 मिनटं ह्या बाजूने, 5 मिनटं त्या बाजूने असे 2 वेळा मी पलटी मारलेला आहे. आणि आता आपले पापलेट मस्त असे फ्राय झालेले आहेत, छान मस्त असं सुगंध पण सुटला आहे. आणि त्याच्यावर भरपूर अशी थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि आता आपण सर्विंगसाठी घेऊया, खाण्यासाठी रेडी. हे पहा आपला हा एक पापलेट काढला आणि दुसराही पापलेट आपण काढून याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. मस्त असे आपले पापलेट तळून स्टफ पापलेट रेडी झालेले आहेत.
ही बघा छान अशी आपली स्टफ पापलेटची रेसिपी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली ती नक्की कळवा आणि नक्की ट्राय करा तुम्ही. आणि आधीचे पण व्हिडिओ आपले खूप सारे आहेत ते देखील बघा आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.